मी महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तो कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जगातल्या पहिल्या संसदेचे निर्माते महात्मा बसवेश्वर घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्र आणि भारत देश घडवणाऱ्या सर्व महामानवांना महामातांना वंदन माझे गुरु माझे स्वामी गुरुजी माझे आई वडील तमाम उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातील जनतेला विनम्र अभिवादन मी प्रवीण प्रभावती वीरभद्रया स्वामी उमरगा लोहारा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आल्याने ईश्वर साक्षीने शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडेन जय हिंद जय महाराष्ट्र जय वसवा जय भीम जय संविधान